रे जात्या रे जात्या मान तुला मी देते, आहे लग्नाची हळद तुझ्याकडून दळून घेते. आहे लग्नाची हळद तुझ्याकडून दळून घेते. हळद दळा ग गाणे म्हणा ग हौसीन, हळद दळा ग गाणे म्हणा ग हौसीन. हळद दळण्याचा मान घेतला नवरीच्या मावशीन, हळद दळण्याचा मान घेतला नवरीच्या मावशीन. हळद भुज रंगी रंगिले माझे हात, हळद भुज रंगी रंगिले माझे हात. नवरी काशीबाई नवरदेव काशीनाथ, नवरी काशीबाई नवरदेव काशीनाथ. गरगर फिरते गजात घाणा भरण्याच्या वेळी, गरगर फिरते गजात घाणा भरण्याच्या वेळी. हळद दळतात बाई नवरीच्या दोन बहिणी, हळद दळतात बाई नवरीच्या दोन बहिणी. हळद दळते ग मान बाई मागते ग कोण, हळद दळते ग मान बाई मागते ग कोण. चुलती बसली हटून बाई नवरीची रुसून, चुलती बसली हटून बाई नवरीची रुसून. हळद दळा मानाची गाणी म्हणा ग मुखानी, हळद दळा ग मानाची गाणी म्हणा ग मुखानी. वरमाईच्या दोन डोळा पाणी बाई आलं ग भरुनी, वरमाईच्या दोन डोळा पाणी बाई आलं ग भरुनी.
बैदळते ग हळद गाणे म्हणते मोठ्यानं. बैदळते हळद गाणे म्हणते मोठ्यानं. मानाची मोठी माय बाई घोगऱ्या गड्यान. मानाची नवरीची मोठी माय बाई घोगऱ्या गड्यान. आव शेजारीन बाई हळद दळा ग मानाची. शेजारीन बाई हळद दळा ग मानाची. माझी मैना गची उताई आहे तुमच्या लाडाची. माझी मैना गची उताई आहे तुमच्या ग लाडाची. मांडवाच्या दारी अंगण पिवळं कस झालं. मांडवाच्या दारी अंगण पिवळं कस झालं. केलं हळदीचं उंबल, पाणी हळदीचं सांडलं. केलं हळदीचं उंबल, पाणी हळदीचं सांडलं. नखरेदार त्या बाई हळदळाया बसली. नखरेदार त्या बाई हळदळाया बसली. ओली घामान ग झाली, चोळी अंगात दाटली. ओली घामान ग झाली, चोळी अंगात दाटली. मांडवाच्या दारी हळदळा ग बारीक. मांडवाच्या दारी हळदळा ग बारीक. हळदळा ग बारीक, चिवताई ग नाजूक. माझी मैना ग चिवताई बाई आहे ग नाजूक. लग्नाची चिठ्ठी गणपती गणरायाला, संगे आणावे शारदेला, कार्य न्यावे सिद्धीला. संगे आणावे शारदेला, कार्य न्यावे सिद्धीला.
आधी मूळ धाडा झुपा घुंगराची गाडी, आधी मूळ धाडा झुपा घुंगराची गाडी, शाल जोडीची वऱ्हाडी गणराया गणपती, शाल जोडीची वऱ्हाडी गणराया गणपती. लग्नाचं मूळ धाडा कुळाच्या देवताला, लग्नाचं मूळ धाडा कुळाच्या देवताला, कुळाच्या देवताला जेजुरीच्या खंडोबाला, कुळाच्या देवताला जेजुरीच्या खंडोबाला. आधी मूळ धाडा भवानी देवीला, लग्नाची चिठ्ठी भवानी देवीला, हळदी कुंकुमान तिला कार्य न्यावे सिद्धीला, हळदी कुंकुमान तिला कार्य न्यावे सिद्धीला. सारवल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, सारवल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, बाळ माझा सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक, नवरदेव सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक. रंगविल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, रंगविल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, कन्या माझी मैना सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक, कन्या माझी मैना सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक. लग्नाच्या मुहूर्ताला पहिला मान सुपारीचा, लग्नाच्या मुहूर्ताला पहिला मान सुपारीचा, पुत्र बाळ माझा घराण्याचा आहे ग लाडाचा, पुत्र बाळ माझा घराण्याचा बाई आहे ग लाडाचा. लग्नाच्या मुहूर्ताला फुटली ग सुपारी, लग्नाच्या मुहूर्ताला फुटली ग सुपारी, नवरदेवाची बहीण करवली नटवली, नवरदेवाची बहीण करवली नटली. लग्नाच्या मुहूर्ताला दाराला बांधा तोरण, लग्नाच्या मुहूर्ताला दाराला बांधा तोरण. नवरदेव बाळ माझा शोभेवंत तरुण. नवरदेव बाळ माझा शोभेवंत तरुण. लग्नाच्या मुहूर्ताला कुटली सुपारी. लग्नाच्या मुहूर्ताला कुटली सुपारी. नवरदेवाची लाडकी बहीण करवली नटली. नवरदेवाची लाडकी बहीण करवली नटली. लग्नाच्या मुहूर्ताला हळद दळा राजापुरी. लग्नाच्या मुहूर्ताला हळद दळा राजापुरी. आता लक्षदा वाटा सर्वांच्या घरोघरी. आता अक्षदा वाटा सर्वांच्या घरोघरी. हळद दळुनी लग्नाचा मुहूर्त केला. हळद दळुनी लग्नाचा मुहूर्त केला. निरोप धाडा गावाच्या सोनाराला. निरोप धाडा गावाच्या सोनाराला. रंगविल बाई जातवर कुंकाचा टिळा. रंगविल बाई जातवर कुंकाचा टिळा. लग्नाच्या मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा. लग्नाच्या मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा. वरमाई एवढं व्हावं आई बापही असताना. बँड मांडवी वाजवितो मोर पैठणी नेसताना. बँड मांडवी वाजवितो मोर पैठणी नेसताना. मांडगवाच्या दारी कागवर माई येती जाती. मांडगवाच्या दारी कागवर माई येती जाती. वरमाई येती जाती, तिच्या बंधूची वाट पाहती. वरमाई येती जाती, तिच्या बंधूची वाट पाहती. मांडगवाच्या दारी वरमाई पाहती वाकुईनी. मांडगवाच्या दारी वरमाई पाहते वाकुईनी. बंधूच्या हेराची वाट पाहते चोरुईनी. बंधूच्या हेराची वाट पाहते चोरुईनी.
मांडगवाच्या दारी वरमाई खालीच बसईना. मांडगवाच्या दारी वरमाई खालीच बसईना. आहेर बंधुजीचा तिला अजून दिसईना. आहेर बंधुजीचा तिला अजून दिसईना. मांडगवाच्या दारी कागवर माई सुकईली. मांडगवाच्या दारी कागवर माई सुकईली. लाडक्या बंधुजीची गाडी बाराची चुकईली. लाडक्या बंधुजीची गाडी बाराची चुकईली. मांडगवाच्या दारी वाट पाहते कवाची. मांडगवाच्या दारी वाट पाहते कवायाची. अनमानाच्या हेराची वाट पाहते बंधुजीची. अनमानाच्या हेराची वाट पाहते बंधुजीची. रंगविल्या बाई भिंतीवर काढिले स्वस्तिक. वर काढिले स्वस्तिक नवऱ्या बाळाचे कौतुक. वर काढिले स्वस्तिक नवऱ्या बाळाचे कौतुक. मांडवाच्या दारी कासाराला बहुमान. मांडवाच्या दारी कासाराला बहुमान. पहिल्या मुलाच्या लग्नात मी करीन चुडे दान. पहिल्या मुलाच्या लग्नात मी करीन चुडे दान. मांडवाच्या दारी हळदीबाईचा मोठा थाट. मांडवाच्या दारी हळदीबाईचा मोठा थाट. आलं माझं गणगोत सोडा आहेराचे ताट. आलं माझं गणगोत सोडा आहेराचे ताट. सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती. सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती. नवऱ्या मुलाला ग बाई गणगोत किती.
नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत किती. शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे. शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे. गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला आणावे. गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला आणावे. वर माईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी. वर माईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवताची दाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवताची दाटी. मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा सडा. मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा सडा. तुळजापूरच्या भवानीला आधी मूळ ग धाडा. तुळजापूरच्या भवानीला आधी मूळ ग धाडा. मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला. मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला. वर माई वर बापाचा न्हानोरा ग केला. वर माई वर बापाचा न्हानोरा ग केला. मांडवाच्या दारी कोण फिरती गवळण. मांडवाच्या दारी कोण फिरती गवळण. फिरती गवळण नवऱ्या मुलाची मावळण. फिरती गवळण नवऱ्या मुलाची मावळण. मांडवाच्या दारी करवल्या 20-30. मांडवाच्या दारी करवल्या 20-30. सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस. सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस. मांडवाच्या दारी पाणी कशाच सांडल. मांडवाच्या दारी पाणी कशाच सांडल. पाणी कशाच सांडल हळदीबाईच केलं उंबल. पाणी कशाच सांडल हळदीबाईच केलं उंबल.
मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला? मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला? चिखल कशाचा ग झाला? बाप नवऱ्याचा न्हाला. चिखल कशाचा ग झाला? बाप नवऱ्याचा न्हाला. मांडवाच्या दारी हळदीबाईचं वाळवण. मांडवाच्या दारी हळदीबाईचं वाळवण. हळदीबाईचं वाळवण, नवऱ्या मुलाला केळवण. हळदीबाईचं वाळवण, नवऱ्या मुलाला केळवण. मांडवाच्या दारी दुरडी भरली पानाची. मांडवाच्या दारी दुरडी भरली पानाची. दुरडी भरली पानाची, चुलती बोलवा मानाची. दुरडी भरली पानाची, चुलती बोलवा मानाची. मांडवाच्या दारी कोण आहे ग हावसी? मांडवाच्या दारी कोण आहे ग हावसी? कोण आली ग हावसी? नवऱ्या मुलाची मावसी. कोण आली ग हावसी? नवऱ्या मुलाची मावसी. मांडवाच्या दारी बाजा वाजतो पिरपीर. मांडवाच्या दारी बाजा वाजतो पीर पीर. बाजा वाजतो पीर पीर, आजी नेसती आज चीर. बाजा वाजतो पीर पीर, आजी नेसती आज चीर. पाच पानाचा विडा वर मोतियाचा घोस. पाच पानाचा विडा वर मोतियाचा घोस. वर मोतियाचा घोस, आधी पूजिला गणेश. वर मोतियाचा घोस, आधी पूजिला गणेश. मांडवाच्या दारी वर काढले स्वस्तिक. मांडवाच्या दारी वर काढले स्वस्तिक. काढले स्वस्तिक, नवऱ्या मुलाचं कौतुक. वर काढिले स्वस्तिक, नवऱ्या मुलाचं कौतुक.